दिंडोरी जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात शहीद यशवंत ढाकणे व क्रांतिसिंह नानासाहेब पाटील यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे, उच्च माध्यमिक शालेय समिती अध्यक्ष दत्तात्रय जाधव, भारतीय माजी सैनिक संघ अध्यक्ष भारत कांदवे, मेजर गणपतराव जाधव, सुभाषभाऊ बोरस्ते, उपप्राचार्य उत्तम भरसट, पर्यवेक्षक प्रतिभा मायाकरी, सविता शिंदे, रावसाहेब उशीर, ज्येष्ठ शिक्षिका सुमन विरकर आदींच्या हस्ते शहीद यशवंत ढाकणे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी उपशिक्षक संतोष कंतार यांनी शहीद यशवंत ढाकणे यांचे बालपणापासून ते शहीद होईपर्यंत प्रवास वर्णन केला. भारतीय माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत कांदवे यांनी पूर्वीची लढाई व आताची लढाई यातील फरक सांगून सैनिकांच्या कार्याची माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना भावी सैनिक या विषयावर स्वतः निबंध लिहिण्याचे आवाहन केले. कारगिल दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच माजी सैनिक संघाच्या वतीने इयत्ता 10वीमध्ये प्रथम आलेली कुमारी उत्कर्षा रवींद्र काकुळते हिला सन्मानित व गुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच कारगिल दिनाच्या कार्यक्रमात विद्यालयाच्या गीतमंचने सहभाग घेतल्याबद्दल त्यांचंही सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांचन निफाडे यांनी तर आभार सांस्कृतिक समिती प्रमुख नेहा देशमुख यांनी.
शिक्षणामध्ये ते त्या केंद्रात प्रवेश घेतला आणि अतिशय उत्कृष्टरित्या प्रशिक्षण पूर्ण करून 25 एप्रिल 1999 रोजी अहमदनगर येथील सैन्य दलामध्ये दाखल झाले. 3 जून 1999 रोजी मुंबई येथे सर्व चाचण्या उत्तीर्ण झाल्यानंतर बेळगाव येथे कायम सैन्य दलात विशेष प्रशिक्षण देऊन कायम करण्यात आलं आणि या वीर जवानांनी 15 एप्रिल 2000 रोजी भारत मातेच्या रक्षणाची जी काय आहे ती शपथ घेतली. घरादाराचा त्याग करून 10 ऑक्टोबर 2000 रोजी पुणे येथून जम्मू काश्मीर येथील उडी.
Lokshastranews साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.